नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कोजागिरी पौर्णिमा विशेष मस्त असं अप्रतिम चवीचं masala dudh कसं बनवायचं त्याची रेसिपी बघतोय. आणि आज आपण विकतचा मसाला न वापरता घरीच दुधाचा मसाला कसा बनवायचा ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे दूध तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं दूध न आटवता छान असं हे दाटसर दूध कसं बनवायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या दुधाला तर रंग तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा आलेला आहे. तर असा नैसर्गिक रंग येण्यासाठी किंवा तुमच्याकडे जर केशर नसेल तर काय करायचं, तर असा छान दुधाला रंग येण्यासाठी आज आपण इथं एक सिक्रेट पदार्थ सुद्धा वापरलेला आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूपच साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ न वाया घालवता लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला masala dudh बनवण्यासाठी इथे एखादी कढई किंवा भांडं घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला 1 लिटर इथं मी फुल फॅट फुल क्रीम इथं म्हशीचं दूध वापरलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी गाईचं सुद्धा वापरू शकता. आता आपण या दुधाला छान उकळी काढायची आहे. त्याआधी आपण यातलं थोडंसं दूध साईडला काढून घेणार आहोत. तर जवळपास अर्धी वाटी तरी दूध आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर हे दूध आपल्याला कशासाठी लागणार आहे ते आपण पुढे बघूया. तर हे बघा, तर आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि या कढईमधल्या दुधाला आपण एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर मी हे दूध साईडच्या गॅसवरती एकदम बारीक फ्लेमवरतीच ठेवणार आहे, म्हणजे तोपर्यंत आपल्याला दुधाचा मसाला बनवता येईल आणि दूधसुद्धा छान असं गरम होईल. तर आता इथं तुम्ही बघू शकताय, तर इथं आपण जे वाटीमध्ये दूध काढलं होतं तर त्या दुधामध्ये आपल्याला इथं आता मिल्क पावडर ॲड करायचे. तर जे 10वालं जे छोटं पॅकेट असतं तर इथं संपूर्ण पॅकेट मी इथं वापरलेलं आहे. तर दूध पावडरमुळे काय होतं तर आपल्या दुधाला छान असा दाटसरपणा येतो, आपल्याला इथं दूध खूप वेळ आटवावं लागत नाही आणि छान आपलं हे चवीलासुद्धा खूप छान लागतं masala dudh. म्हणून एकदा अशी मिल्क पावडर नक्की वापरून बघा. तर हे बघा, मिल्क पावडर या दुधामध्ये छान मिक्स करून घेतली आपण. आता लगेच आपण दुधाचा मसाला पण करून घेऊया. तर इथं मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर त्यामध्ये घेऊयात आता 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम, 5 ते 6 पिस्ता आणि थोडंसं जायफळ घ्यायचं आहे, अगदी छोटासा तुकडा, आणि 6 वेलची इथं मी फोडून घेतलेली आहेत. तर हे सगळं आपण मध्यम गॅसवरती 1 ते 2 मिनिट फक्त कोरडंच भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तूप वगैरे काही घालायचं नाही, तर असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी काजूच्या डाळी करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला इथं जास्त दिसत असतील, पण 5 ते 6च आपण इथं काजू घेतलेले आहेत.
खूप जास्त पण आपल्याला इथं लागत नाही. तर आता इथं आपण छान असं भाजून घेतलं आहे कोरडंच, याला खूप जास्त डागसुद्धा पडू द्यायची नाहीत. तर हे बघा, आता लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. छोटं जे मिक्सरचं भांडं असतं तेच घ्या, म्हणजे छान असं बारीक होईल. आणि हे मसाल्याचे साहित्य असं सगळं भाजून घेतले की दूध प्यायला अजून खूप छान असं खमंग लागतं. तर यातच आता आपण 10 ते 12 केशरच्या काड्या घालूयात. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण याची मिक्सरला छान अशी पावडर करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे छान एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. जाडसर करायची नाही आपल्याला, पावडर एकदम बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने छान याची एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीची आपल्याला पाहिजे. आता आपलं इथं दूधसुद्धा तुम्ही बघू शकताय छान उकळलेलं आहे. तर आपला मसाला दूध पावडर मिक्स करेपर्यंत दूध छान उकळलं होतं. तर उकळी आल्यानंतर फक्त मी हे 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. कच्चं दूध असल्यामुळं थोडंसं आपण शिजवून घेतलेलं आहे, फक्त 2 ते 3 मिनिट, आपल्याला जास्त पण इथं शिजवण्याची गरज नाही. आता आपण जी तयार करून घेतलेली मिल्क पावडरची पेस्ट आहे तर ती लगेचच आपण यामध्ये ॲड करूया. आपण जर अशी दुधामध्ये मिल्क पावडर मिसळून घातली की आपल्या दुधामध्ये गुठळ्या होत नाहीत, आणि जर तुम्ही तशीच वरून टाकली तर थोड्याफार गुठळ्या होतात, मग ते आपल्याला मोडायला वेळ लागतो. म्हणून आपण असं नेहमी दूध पावडर दुधामध्ये मिसळूनच घालायची. आता आपण यामध्ये जो तयार करून घेतलेला मसाला होता तर सगळा यामध्ये मी ॲड केला आहे. भांडं असं सगळं पुसून वगैरे घातलं आहे मी. आता आपल्याला हे फक्त 2 ते 3 मिनिटच शिजवून घ्यायचं आहे हे दूध, खूप जास्त शिजवण्याची पण गरज नाही. आपण यामध्ये दूध पावडर घातल्यामुळे लगेचच आपल्या दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात झाली आणि मसालासुद्धा घातल्यामुळे पटकन हे दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. आता इथं तुम्हाला मी जो सिक्रेट पदार्थ सांगितला होता तर तो हाच आहे. तर इथं मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळदीमुळे काय होतं तर दुधाला छान असा नैसर्गिक रंग येतो. त्याचबरोबर हळद आपल्या शरीरासाठी खूप अशी उत्तम असते, आरोग्यदायी असते. आपल्याला खोकला आला, सर्दी आली की आपण हळदीचं दूध नेहमी पित असतो. तर यामध्ये आपण मसालासुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये हळद घातलेली अजिबात ओळखतसुद्धा नाही. तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर फक्त आपल्याला हे 2 ते 3 मिनिटच फक्त शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हळद घातल्यामुळे लगेचच आपल्या दुधाला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आपल्याला यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर किंवा तुम्ही केशर जरी वापरलं नाही तरीसुद्धा चालेल. असा मस्त हळदीमुळे रंग येतो आणि दूध दिसायला खूप छान दिसतं आणि प्यायलासुद्धा खूप छान लागतं. तर आता आपण हे 2-3 मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काही मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. तर हे असं घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हे दाताखाली आले की खूप छान लागतात. आणि जे आमटीची आपल्या घरामध्ये वाटी असते तर एक वाटी भरून इथं मी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता.
आणि आता तुम्ही बघू शकता साखर घातल्यामुळे थोडंसं तुम्हाला दूध पातळ दिसायला लागेल. तर अजून 1-2 मिनिट तुम्ही उकळलं तर परत होतंच हे दूध घट्ट व्हायला लागतं. तर अजून आपण इथं 1 मिनिटभर छान असं हे दूध उकळून घेतलेलं आहे आणि छान यामध्ये साखरसुद्धा विरघळली गेलेली आहे आणि दुधाला रंग तुम्ही बघू शकताय काय सुंदर आलेला आहे. आणि आता आपण मात्र गॅस बंद करायचं आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी या दुधाला आलेली आहे, त्यापेक्षा घट्ट नको. तर आता इथं तुम्ही बघू शकताय इथं मी दूध सर्व करते आणि तुम्ही दूध सर्व करत असताना बघू शकताय परफेक्ट कन्सिस्टन्सी या दुधाला आलेली आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, अशाच पद्धतीचं आपल्याला दूध बनवायचं आहे. कारण masala doodh खूप जास्त घट्ट नसतं तर पातळच प्यायला छान वाटतं. तर कशी वाटते तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब पण करा आणि माझ्या अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. आणि तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्र परिवाराला, नातेवाईकांना नक्की शेअर करा. येत्या कोजागिरी पौर्णिमेला माझी ही आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.